Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, महाराष्ट्रामध्ये सध्या ओबीसी आरक्षणाचं वातावरण आणि त्यावर येणाऱ्या क्रिया प्रतिक्रिया आज आपण सोशल मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल या माध्यमातून आपण सर्वजण ऐकतो. या ठिकाणी गेल्या दोन वर्षापूर्वी पासून सुरू झालेलं मनोज जरांगे यांचं आंदोलन तसं जर बघितलं तर मला वाटतं आता अंतिम टप्प्यामध्ये असावं असं मला या ठिकाणी वाटतंय. या ठिकाणी आपण एक निश्चितपणे विचार केला पाहिजे की शेती जी आहे महाराष्ट्रातली, शेती व्यवसाय जो आहे मग तो शेती व्यवसाय करणारा कोणत्याही समाजाचा माणूस असो, मराठा असेल, अन्य जातीचे असतील, शेतकी शेतकरी समूह शेतकरी समूहाला शेती व्यवसाय त्या ठिकाणी आता आपलं कुटुंबाची गुजरण होण्या इतकं उत्पन्न शेतीतून मिळत नाही हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. आणि मग त्या माध्यमातून अनेक मागण्या या ठिकाणी होत राहतात. आता आरक्षणाची मागणी आहे, अजून दहा वर्षांनी काही वेगळं चित्र असेल त्याबद्दल तर आपण काही सांगू शकत नाही. परंतु कुटुंबामध्ये आपण एक बघितलं की शेतीचे जे आहे पट्टे जे पडलेले आहेत, म्हणजे पन्नास एकरवरून पंचवीस, पंचवीसवरून बारा, बारावरून सहा, या असे शेती त्या ठिकाणी विभाजन झालं आणि मग शेती त्या ठिकाणी नुसतं शेतीवर अवलंबून त्या ठिकाणी शेतकरी राहू शकत नाही. मग असा असा जो अशा पद्धतीनं जो एक समूह अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षण घेऊन रोज रोजगार मिळत नाही, शिक्षणासाठी पैसे नाही, अशा पद्धतीनं एक वातावरण अनेक वर्षापासून या ठिकाणी धुमसत होतं आणि ते मनोज जरांगे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते आंदोलन उभं राहिलं आणि त्यांनी ओबीसी आरक्षणाची या ठिकाणी मागणी केली. मला वाटतं बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी ओबीसी सर्टिफिकेट या ठिकाणी मिळालेले आहे. माझं तर म्हणणं आहे सरकारने आरक्षणाचा काय निर्णय घ्यायचा तो घ्या, पण माझं असं मत आहे की सगळे स शिक्षणाचं शिक्षण जे आहे सरकारला सरकारने सगळ्यांना मोफत शिक्षण द्यावं. पहिला प्रश्न आहे या ठिकाणी. मला वाटतं अशा पद्धतीचा निर्णय घेतला तर सगळ्यांना या ठिकाणी न्याय मिळेल. आणि खरी खरी गोष्ट आहे की शिक्षण खूप महाग झालेलं आहे आणि मग शेत एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टर त्या ठिकाणी होऊ शकत नाही, इंजिनियर होऊ शकत नाही, ही स ही खरी गोष्ट आहे.
आणि हे सगळं होत असताना या ठिकाणी हे जे आंदोलन उभं आहे, मग त्या ठिकाणी त्याच्यामध्ये शरद पवारांचा हात आहे, उद्धव ठाकरेंचा हात आहे, अशा पद्धतीचं बातम्या पण या ठिकाणी येत आहे. परंतु मी या ठिकाणी एक निश्चितपणे सांगतो की शरद पवारांनी एकोणीसशे ब्याण्णव साली महाराष्ट्रात मंडल आयोगाची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी सत्तावीस टक्क्यामधून महाराष्ट्रामध्ये ज्या भटक्यामुक्त जाती आहेत यांचे आरक्षण दिलं. अगदी जातीनिहाय आरक्षण त्यांनी त्या ठिकाणी दिलं. शरद पवारांनी नामांतराचा प्रश्न सोडवला. शरद पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचं आरक्षण आणलं, ओबीसीचं आरक्षण दिलं. असे अनेक प्रश्न सोडवले शरद पवारांनी. आणि मग शरद पवार अशा पद्धतीचे आरोप करणं माझं म्हणणं आहे की चुकीचं आहे. त्यांनी मुख्यमंत्री म्हणून जे काही काम केलेलं आहे, त्यांनी जी जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडलेली आहे ती महाराष्ट्रातल्या सगळ्या समूहाला बरोबर घेऊन जाण्याची केलेली आहे. आणि मग नको ते कोणाच्या नावाने ढोल बडवण्यात त्या ठिकाणी काही अर्थ नाही. आणि हे जे आंदोलन आहे त्या ठिकाणी जे एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये येणार आहे आणि ते शासन त्या ठिकाणी निर्णय घेईल, काय योग्य असेल तो निर्णय घेईल. परंतु त्याचबरोबर जे आपल्या महाराष्ट्रातील जे मान्यवर नेते आहे, राजकीय आहे, मला वाटतं हे राज हे आंदोलन बिगर राजकीय असलं तर अजून चांगलं होईल. याला कुठल्याही राजकीय पक्षाचं गालबोट मला वाटतं कोणी लावण्याचा प्रयत्न करू नये. हे एक समूहाचं आंदोलन आहे आणि ते समूहाचंच राहिलं पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल की नाही मिळेल मी आज काही सांगू शकत नाही. तेव्हा अशा अवांतर काहीतरी प्रतिक्रिया देऊन वातावरण खराब करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी कोणी करू नये. धन्यवाद.